नमस्कार, आज आपण बघणार आहोत की कोकणी पद्धतीने माशाचे झणझणीत आणि चमचमीत असे कालवण कशा प्रकारे केले जाते. त्यासाठी मी ते साहित्य घेतलेले कसुरी मेथी, पांढरे तीळ, जिरे घेतलेले थोडे थोडेसे धने घेतलेले आहेत आणि फ्रेश जे खोबरं असतं ते घेतलेलं आहे मी. त्याचबरोबर ओल्या मसाल्यासाठी मी कांदा घेतलेला आहे, टोमॅटो 2 घेतलेले आहेत, कोथिंबीर आणि हे कोकम म्हणजे जे आमसुले आपण म्हणतो ती आहे ती 3-4 घेतलेली आहेत. हे सगळं आपण आता भाजून घेऊ. याला चांगलं व्यवस्थित भाजून घेऊ आपण. भाजून घेतल्यामुळे मसाल्यांचा जो कच्चापणा असतो तो निघून जातो. आता मी जे कांदा वगैरे आहे ते पण भाजून घेते. इथे मी लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. कांदा पण आपण व्यवस्थित भाजून घेऊ. कांदा भाजलेला आहे, याच्यामध्ये आपण टोमॅटो घालू. टोमॅटो पण भाजून घेऊ व्यवस्थित. याच्यातच मी थोडी कोथिंबीर घालते आणि याला चांगला आपण भाजून घेऊ. हे बघा, भाजलेलं आहे व्यवस्थित. आता हे सगळं मी पहिल्यांदा जे सुकं वाटण होतं ते पहिल्यांदा वाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये कांदा, टोमॅटो वगैरे घातलेलं आहे, लसूण, खोबरं सगळं घालून मी वाटून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आणि याची पेस्ट केलेली आहे, ही बघा अशी पेस्ट केलेली आहे बारीक. आता मी त्याच कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि कांदा टाकते. कांदा आपण थोडा भाजून घेऊ. कांदा तांबूस रंगापर्यंत भाजून घ्यायचा. बघा, कांदा भाजलेला आहे आपला. आता याच्यामध्ये आपण जो मसाल्याची पेस्ट केली होती ती घालू आणि याला चांगलं व्यवस्थित भाजून घेऊ मस्त तेलामध्ये. हे बघा, आपला मसाला थोडा भाजत आलेला आहे. याला कडेने तेल सुटेस तोपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी थोडी हळद पावडर टाकते.
लाल तिखट पावडर एक 2-3 चमचे टाकलेले आहेत. तुम्हाला जसं तिखट हवं तसं तुम्ही करा. याला आपण आता व्यवस्थित हलवून घेऊन एक 5 मिनटं ठेवू. याला कडेला तेल सुटेस तोपर्यंत याला आपण भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित, त्यामुळे मसाला कच्चा राहणार नाही. हे बघा, याला तेल सुटलेलं आहे वरती. याच्यामध्ये मी आमसुलं घातलेली आहेत, ती जी कोकम म्हणून म्हणतात त्याला. ही कोकणामध्ये भरपूर प्रमाणात मिळतात आणि कोकणामध्ये हेच वापरलं जातं. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून जी ग्रेव्ही घट्ट होती ती थोडीशी पातळ होईल आणि त्याच्यामध्ये आपल्याला मासे पण टाकता येतील. मी एवढंच प्रमाणात ठेवलेलं आहे, जास्त पातळ झालं की ते व्यवस्थित होत नाही. आता मी इथे मासे घेतलेले आहेत, एक अर्धा किलो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या ग्रेव्हीला चांगली उकळी आल्यानंतर ते मासे आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. तुम्हाला ते मासे फ्राय करून घालायचे असतील तरीसुद्धा चालतं, पण अशा पद्धतीने घातलात तरीसुद्धा ते विरघळत नाहीत, व्यवस्थित घालायचे. याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. चांगलं याला एक 10 मिनटं शिजू द्यायचं, त्यामुळे माशांची चव त्या ग्रेव्हीमध्ये उतरते. आता मी वरून थोडीशी कसुरी मेथी घालते. याला व्यवस्थित हलवून एक 10 मिनटं शिजू द्यायचं. आपले व्यवस्थित शिजत आलेले आहेत मासे. आपली 10 मिनटं झालेली आहेत आणि हे बघा मासा व्यवस्थित शिजलेला आहे. जास्ती हलवायचं नाही, नाहीतर मासा विरघळतो. मी वरून आता कोथिंबीर घालते आणि आपली माशाचे कालवण तयार झालेले आहे. हे बघा, माशांचे पीससुद्धा असेच व्यवस्थित आहेत. अशा पद्धतीने माशाचे कालवण तुम्ही पण करून बघा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला, ही रेसिपी आवडली तर प्लीज नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.